ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रसाद राजेश्वर निटुरे यांचे अपघाती निधन. उदगीरचे माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे यांचे चिरंजीव. उदगीरवर हळहळ. औसा तालुक्यातील आशिष फाट्याजवळ कारचा अपघात झाला. या अपघातात उदगीरचे माजी नगराध्यक्ष राजेश्वर निटुरे यांचा मुलगा प्रसाद यांचा जागीच मृत्यू झाल्याची घटना मंगळवारी पहाटे साडेपाचच्या सुमारास घडली.
या अपघातात अन्य दोघेजण किरकोळ जखमी झाले आहेत. नागपूर रत्नागिरी राष्ट्रीय महामार्ग तुळजापूर लातूर रोडवर आशिष पाटीजवळ परभणी जिल्ह्यातून भाजीपाल्याची वाहतूक करणारा टेम्पो नादुरुस्त अवस्थेत उभा होता. सोलापूरहून लातूरकडे प्रसाद निटुरे हे एम एच चोवीस ए एस सोळा शून्य शून्य या क्रमांकाच्या कारने येत असताना कारने टेम्पोला पाठीमागून जोराची धडक बसल्याने त्यात प्रसाद निटुरे जखमी झाले होते, अशी प्राथमिक माहिती आहे. त्यांच्यासोबतचे अन्य दोघे जण किरकोळ जखमी झाले. अपघात होताच स्थानिक नागरिकांनी जखमींना शासकीय रुग्णालयात लातूर येथे पाठवण्यात आलं, परंतु यामध्ये प्रसाद निटुरे यांचे रुग्णालयापर्यंत नेईपर्यंत निधन झालं, असे डॉक्टरांकडून घोषित करण्यात आले. जखमी झालेल्या जखमी झालेल्यांवर लातूर येथील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. महानकार्य न्यूजसाठी बाबूराव बोरोळे, देवणी, लातूर.